हा Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riddhi, happy birthday to you.
आता या- याच्याने.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया आणि शुभ सकाळ. तर आज रिद्धीचा बड्डे आहे, सात तारीख. तर रिद्धी शाळेत चाललाय बघा, फुल तयार होऊन. कशा हाताची घडी वाटते, छान दिसतंय ना ते. मग रिद्धी चाललाय शाळेत. तुम्हाला रिद्धीचा लुक दाखवतो मी थोड्या वेळात, कसा दिसतोय ते रिद्धी आज. तर तो रिद्धी शाळेत चालला आहे. तर सकाळी नाही सॉरी <laughs> तर त्याला शाळेत गेल्यावर आज त्याला चॉकलेट वाटणार वा तो देणार आहे लोकांना, म्हणजे मित्रांना त्याच्या, म्हणून तो खूप खुश आहे, एक्सायटिंग आहे कालपासून. परत बाई काय नाही, संध्याकाळी त्याचा बड्डे आहे, त्याचे आजी आजोबा येणार आहेत बड्डेला, तुम्हाला दाखवू. मामा पण येणार आहेत त्याचे. आजी आजोबा इन the sense म्हणजे मेघाचे आई पप्पा येणार आहेत येणार आहेत आणि मामा येणार आहेत. तर चला आता रिद्धी शाळेत चाललाय, तर तुम्हाला रिद्धीचा लुक दाखवतो. तर चला बघा रिद्धीचा हा लुक. आज आमचा रिद्धीश मस्त बघा, त्याचा आवडता एनिमेशन दाखव रे, पाठी फिर जरा.
ॲनिमे स्टाईल.
हा बघा, हो गोकू त्याचे आव मग मग कोण आहे?
गोकू नाही, गोजो गोजो गोजो.
गोजू गोजू. तर त्याला तो आवडतो म्हणून त्यांनी टी शर्ट विकत घेतली. आम्ही गेलो शॉपिंगला तिकडे, ते खूप आवडती आहे. हां बोल आता काय बोलायचं तुला, बोलते.
मग आता आता मी चालले स्कूलला. तर चला आता जाऊया नाही स्कूलला, आता भेटूया रिक्षात किंवा स्कूलला. चला,
हां तर चला आम्ही आता तुम्हाला स्कूलमध्ये भेटतो आणि संध्याकाळी आपण आता पार्टी करताना भेटू.
भरपूर एक्साइटमेंट आहे आता, बघूया.
हां रिद्धीची पार्टी करताना भेटू बड्डेची. तर चला. तर आता मित्रांनो आम्ही शाळेत चाललो आहे करायला, तयार झालेलो आहे. रिद्धीचा बड्डे आहे, तर चला.
चला शाळेत भेटू.
तर मित्रांनो आम्ही रिद्धीचं डेकोरेशन करायला घेतलेलं. रिद्धीश मला मदत करत होता बघा, मदत कमी मस्ती असं करत होता. आमच्या झालर लावून झालेल्या अर्ध्या. तो बघा तिकडे काय करतोय बघा, त्याचे असे उद्योगच चालू होते बघा. त्याच्यानंतर आतमध्ये जायचं, किचनमध्ये जायचा, मस्ती करायचा, काय करतो त्याचं त्यालाच कळतो बघा. डान्स करतो, काय करतोय बघा, हाईट दाखवतोय, काय करतोय त्यालाच माहिती. मेघा कामात बिझी होती दुसऱ्या. मग आम्ही असं डेकोरेशन करायला घेतलेलं फटाफट फटाफट फटाफट. बघा हॅपी बर्थडेला टॅग लावतोय आता मी. रिद्धीशला मदत काय सांगितलं तर मदत कमी मस्ती असं करत होता.
संध्याकाळी पाहुणे येणार होते, त्याची तयारीच चालू होती आमची. रिद्धीचा मित्रपरिवार येणार होता बिल्डिंगमधला सुद्धा. तसं चाललेलं सगळं. आणि आमचं हे डेकोरेशन आम्ही जे बनवतो तुम्हाला कसं वाटलं ते नक्की चांगलं कमेंट करून सांगा. आम्ही डेकोरेशन केलेलं छोटंसं रिद्धीच्या बड्डेचं, परफेक्ट माप घेऊन करावं लागतं. बघा पडलं परत, असंच चाललेलं आमचं. लावत होतो पडत होतं, लावत होतो पड सारखं पडत होतं, हवेमुळे सारखं ते पडत होतं ॲक्च्युली. तर आम्ही पंखा खूप बारीक ठेवलेला त्या दिवशी. परफेक्ट चालले आता. नाही बा परफेक्ट. हां बघा रिद्धीशने हाईटचं माप घेऊन पण दाखवलं, बरोबर आहे. मी एवढं उभा राहायचं तिथे बघा. आता मला सांगा हे दाखवायची गरज होती का ते बघा. तर काही करत होतं ते नुसती मस्ती चालली. मस्ती म्हणजे अशी म्हणजे तुला तुला फुल एन्जॉयमेंट करायला भेटलेली बड्डे दिवशी, कारण आम्ही त्याला सूट दिलेली थोडीशी की जाऊन दे बड्डे मस्ती कर म्हणून. तो काय ऐकतच नव्हता आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही आता आता फुग्याचं डेकोरेशन करू. बघा आता हे लावलं, आता आम्ही फुगे लावून घेऊ. आमचं डेकोरेशन परफेक्ट आहे तुम्ही सांगा नक्की कमेंट करून. हे बघा, हे ॲक्च्युली आम्ही फ्रंट उलट्या कॅमेऱ्याने करतो आहे, म्हणजे त्याच्यामध्ये उलटं दिसतं तुम्हाला. आणि तुम्हाला आम्ही ओके फ्रंट बघा परफेक्ट आहे का बघा. हॅपी बर्थडे टॅग बी आम्ही लावला आहे ते ॲक्च्युली. हे तुमच्यासाठी आम्ही आता जवळून झूम करून दाखवलं तुम्हाला. हां आता बघा मी आता अकरा नंबरचा टॅग लावतो आहे, म्हणजे रिद्धीचा अकरावा बड्डे आहे म्हणून. हां बघा परफेक्ट झालेलं आहे सगळं. आता रिद्धीचा अकरा नंबर टॅगसुद्धा आम्ही लावतो आहे. आणि हे सगळ्या गोष्टीला मला रिद्धीत मदत करत होता स्टिकर म्हणजे त्याला हे लावायला, चिकटपट्टी किंवा बोलतात ना म्हणजे <clears throat> Cello tape. हे बघा परफेक्ट झालेलं आहे अकरा नंबरचा टॅगसुद्धा. आता आम्ही फुगे लावायला घेऊ. बघा आम्ही फुगे लावलेत. हे फुग्यांची आयडिया मला मेघान दिलेली ॲक्च्युली. बघा परफेक्ट लागलेत का बघा. तशी आमची ही तयारी चालली होती बड्डेची. तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. तर चला बाय. मित्रांनो आमचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे बघा रिद्धीच्या बड्डेचं. आता संध्याकाळी जेव्हा त्याचे मित्र येतील तेव्हा आपण त्याचा बड्डेचं पार्टी तुम्हाला दाखवेल. तर आमचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. मी आणि रिद्धीशने बनवलं डेकोरेशन त्याच्या बड्डेचं, स्वतःच्याच बड्डेचं डेकोरेशन रिद्धी स्वतःच केलं आहे. तर बघा आम्ही आता डेकोरेशन केलेलं आहे. छान असं मागे दिसतंय तुम्हाला, ते उलटं दिसतं असं कारण आमचा बॅक कॅ आम्ही फ्रंट कॅमेरावरून बघ केलं आहे शूटिंग त्याच्यामुळे. तर आता भेटूया आपण रिद्धीच्या बड्डे पार्टीला.
मित्रांनो, आता बर्थडे तयार झालेली आहे. तो बघा, बर्थडे बॉय रेडी झालेला आहे. दाखव रे. आणि ह्या ह्यांना तुम्ही ओळखला असाल, हे आपल्या एका व्हिडिओमध्ये होत्या. ही रिद्धीची आई आहे, म्हणजे मेघाची आई, तो आईच बोलतो.
हाँ
आणि आता रोहित मामा पण आलाय. रोहित मामा आतमध्ये गेलाय, तयारी करतोय तो. तर आता तुम्ही माझे मित्र आल्याच्या नंतर आपण बघू. तर मी आता केक आणायला जातोय, मग आल्यावर आपण केक कापताना त्याच्या मित्राला भेटू. तर चला बाय.
बाय.
बघा, रिद्धीचा मित्र आलेला आहे श्रेयांश. हा काय बोलतो?
हाँ हाँ व्लॉग है
हा ब्लॉग आहे. तर रिद्धीचा मित्र आलाय, तर बाकीचे मित्र येतील रिद्धीचे.
आणि बाकीचं बघा आता सगळ्याचे मग फक्त
तर मित्रांनो, हे बघा, रिद्धीचे मित्र आलेले आहेत. काय नाव तुझं?
हंसिका हंसिका.
हा, हंसिका.
जोरात.
हिचं नाव काय?
बाय बाय दिली आपण
माही.
माही.
चार ते करा आणि
तुझं तेरा नाम क्या है?
शिवन भानुशाली.
शिवांश भानुशाली. हा, आणि हे आहे श्रेयांश.
तीन करा. हा
और और भी आए हैं, देखो वहां पर.
आणि आणि हा आम्ही रीत आलेला आहे. रीत आजा आजा आजा, जल्दी आजा.
अभी तैयार नहीं हूँ.
तैयार हो के आएगा तू?
असंच करा.
त्या जल्दी आ, जल्दी आ, जल्दी जल्दी आ तो जल्दी.
रुको.
हाँ, गॉगल भी लगा गया, जल्दी जल्दी आ. हो हो हीरो मस्त दिख रहा है, मस्त दिख रहा है, जल्दी आजा.
नाही तो नाही मला मेसेज पण टाकलेला त्यांनी. मी काय नाही नाही मग
हा, आणि इकडे बसले आहेत आई.
तू फेमस होएगा.
आई बघा.
ए तू फेमस हो जाएगा, किधर भाग रहे?
आणि आता आम्ही केक कापून तुम्हाला दाखवू. तर चला.
अरे मेरे को तो भूल ही गए स्पाइडर.
किधर गया था श्रेयांश? किधर गया था?
उसको बुलाने कहते हैं.
आ रहा है, आ रहा आ रहा है.
चलो
मेघा आण लवकर, चल.
चलो
रो खोल रे केक.
चलो भाई, ए वासरा माझा बर्थडे आहे.
पंखा बंद कर.
हम केक खोलून दे, केक खोलून दे.
तो दिवा तुम्हाला ठेवावा लागेल.
हां घेतो घेतो, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
पंखा बंद कर. तू पाया पडलास देवाच्या?
हा पंखा मला सांगणार कोण?
नाही. पाया पड आई पप्पांच्या पड. तिकडे पाय पाय.
आणि रिद्धीश बघा पाया पडतोय देवांच्या.
पप्पांच्या पड तुझ्या. पप्पांच्या पड.
आणि आम्ही आज दोन केक आणले आहेत.
मम्मी पापा का कोण?
एक आहे आर गेमिंग सेवन्टी थ्रीचा,
असं नाही का?
ऐसा नहीं तेरे
मी तुम्हाला मी तुम्हाला बोललेलो त्याप्रमाणे पाचशे सबस्क्रायबर झाल्याचा.
हा थांब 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 जरा थांब.
आजी का भी.
आणि दुसरा आहे त्याच्या बड्डेचा. रोहित ओपन करतोय बघा.
अरे दादा क्या बोल रहे हैं? क्या बोल रहे हैं दादा?
शिवांश का बर्थडे
ए भाई अच्छी मेरे को दबा दिया.
हां, हा त्याच्या
बर्थडे
फोटो कैसे बन गया रे?
बड्डेचा केक आहे.
लाईट
आहे ना, चालू आहे.
एक नारुतो का केक है, विनय का फेवरेट नारुतो का केक.
रिद्धीच्या चॅनेल मध्ये पाचशे
तर तुम्हाला मी नंतर दाखवतो.
पाचशे हजार पाचशे
घेऊ.
जवळ घे जवळ घे जवळ घे जवळ घे. हा
जवळच घेतलाय रे, बरोबर घेतलाय.
हम्म असं आहे.
शबाश, बस बस बस.
लावू आता कॅन्डल?
रित बस खाली बस. काय तुला एवढी एक्साइटिंग?
अगं अजून त्याला हे करायचंय ना. हो हो कॅन्डल अशी लावून ठेव.
हां आता
किती लावू?
हा,
रिद्धू पण जास्त नको लावू.
इकडे बघा, हे पोरांनो इकडे.
असू दे, सगळे लावायचे बस. हे घे, पकड.
ये.
ओ देव.
त्याला केक कापायची घाई लागली.
हा, जरा.
अरे अरे.
इकडे बघ, इकडे बघ.
आई जावा, चला आई जावा.
रिदू, नीट राहा.
तू नीट बस ना रिद्धू.
Boss baby, baby boss, baby boss, baby boss.
हम्म.
दाखव. ते पकड ग.
रोहित फोटो काढा.
ताट पकड.
हा.
हा.
अरे ती बघ आली.
एक मिनिट, एक मिनिट. नाही नंतर तू मेघा.
हा, आहे ना.
आता आई ओवाळत आहेत रिद्धिशला.
ये देख, फुटबॉलर फुटबॉलर और वो उसका बॉस भी.
हा, आता बघ. तिकडे बघ रितीश.
रिद्धिश बघतच नाही.
बाबांसारखं आहे.
आणि हे रिद्धिशचे सगळे फ्रेंड्स. हाय करा, हाय सगळ्यांनी, हाय. हा. तुम्ही सगळे तुम्ही सगळे व्लॉगमध्ये येणार हा?
झालं.
तुमचा व्लॉग बनतोय हा, तुम्हाला नक्की हा.
आणते आणते. बाय.
ऑल the best कल मैच, कल के मैच के लिए, ऑस्ट्रेलिया वर्सेस इंडिया.
हा हा.
ओ ओ, ऑस्ट्रेलिया, अरे New Zealand आहे.
New Zealand, New Zealand, New Zealand.
अरे ऑस्ट्रेलिया को फाइनल में भेज दिया.
<laughs> सगळे ऑल the best करतायत.
नहीं. इंडिया के साथ.
हे सगळे जे मित्र आहेत बिल्डिंगमधले रिद्धिशचे, अर्धे आले नाही आहेत.
हो हो. हो हो, दिवा दिवा.
हा ठेवतो एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब.
आता या- याच्याने
हा birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riddhi, happy birthday to you, bless you, bless you, happy birthday. आई हे बच्चा पाटी इकडे बसा, इकडे बसा, इकडे बसा, या या साईडला बसा, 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 बसा.
जा तू जा.
मी भरलो चालू आहे.
जा जा.
हा
जा रे जा. बा तू.
कॉंग्रॅच्युलेशन रिद्धी.
काय Happy
Happy congratulation.
तर आम्ही फायनली त्याचा केक कापलेला आहे पाचशे सबस्क्रायबरचा.
Guys, wish them.
हां हां बसा बसा चला.
Wish him. Wish him.
बस रितिशकडे बघ.
हा. हाय.
तर आई रिद्धिशला गिफ्ट देत आहेत बघा. अं,
आई हवा.
आईला
चला बाय.
पकड जरा. इथे मामा, इथे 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 मामा.
ए माई,
हाय.
रीत,
हाय.
कोणाला?
एक अजून एक मला पाहिजे ना.
हा हा.
श्रेयांश
हे सगळं इथे कोणी ठेवलं?
हाय हाय.
आणि आमचा बर्थडे बॉय सुद्धा खातोय बघा इकडे.
हाय.
हां.
हाय.
<laughs> तर मित्रांनो, अं, त्या दिवशी बड्डेचा एंड करता, माझ्या व्हिडिओचा एंड करता नाही आला, कारण खूप उशीर झालेला, पाहुणे पण आलेले. अं, मुलं गेल्याच्या नंतर चिकन बिर्याणी आणलेली आम्ही, त्याच्या जेवणा बिवणात खूप वेळ गेला. तर सगळे जेवण घेऊन गेल्याच्या अं, गेल्याच्या नंतर अं, मला व्हिडिओचा एंड करता नाही आला. रिद्धिश पण खूप थकलेला.
लेट झाला रात्री.
हां, तर अं, रिद्धिश काय म्हणायचं तुला बड्डेबद्दल, बड्डे?
तर तुम्हाला माझा बर्थडे आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं हे पण नक्की कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, आमचा तो रिद्धिशचा बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला, रिद्धिशच्या बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आमची बड छोटीशी बड्डे पार्टी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा आणि नक्की कमेंट करा. आणि आमच्या व्हिडिओला असं असंच बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा वॉच टाईम वाढवा, जेणेकरून आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू. तर चला बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.